Solapur जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे सीना नदीला पूर आला असून परिस्थिती गंभीर झाली आहे. नदीलगतच्या 124 गावांना पुराचा इशारा प्रशासनानं दिला आहे. सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी पूल रात्री 11:30 वाजता बंद. गाड्या सावळेश्वर टोल नाक्यावर अडवण्यात आल्या. पूल बांधल्यापासून प्रथमच वाहतूक बंद. माढा, मोहोळ, उत्तर व दक्षिण सोलापूर तालुक्यांना मोठा फटका. माढा तालुक्यातील शिंगेवाडी, वाघे गव्हाण, मुंगशी, लवे, तांदुळवाडी, दारफळ, सुलतानपूर, कैवड, वाकाव, खैराव, कुंभेज ही गावं पाण्याखाली. उत्तर सोलापूर तालुक्यात शिवणी तर दक्षिण सोलापूर तालुक्यात अकोले गावासह अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती. सावळेश्वर टोल नाक्यावर गाड्यांच्या लांबलचक रांगा. माढा तालुक्यातील दारफळ गावात अडकलेल्या 8 नागरिकांना आर्मी हेलिकॉप्टरद्वारे एअरलिफ्ट करून सुटका. अजूनही 20 नागरिक पाण्यात अडकलेले, त्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू.